नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललोय माझ्या मित्रांसोबत. हे आहेत आमचे वरुण शेठ, ज्यांनी
अरे thank you.
हे आहेत वरुण शेठ ज्यांनी आम्हाला ही गाडी प्रोव्हाइड केली आहे घेऊन जाण्यासाठी एका ठिकाणी.
Hello.
आहे आमचा बिट्टू आणि आहे आमचा युवा.
हा, इथं नेरूळला न्यायला निघलो हा जस्ट.
आणि आमच्या वरुण शेठने आत्ताच नवा कोरा, एक मिनिट असं दाखवतो, कोरा iPhone 17 Pro 7 3 कॅमेऱ्यांचा, तो पण भगवा रंग, नवीन फोन घेतलेला आहे.
हा हा.
आणि त्याच्यासाठी आम्हाला त्यांनी 10,000 रुपये कबूल केलेले आहेत पार्टीसाठी. तर दिलदार माणूस आहे, एकदम मोठ्या मनाचा माणूस आहे वरुण शेठ.
दिलदार माणूस आहे वरुण शेठ माणूस. बोलतो साल्टी गेली तरी चालेल, पण रुतबा कमी झाला
आणि आता रुतबा कमी नाही झाला पाहिजे, साल्टी गेली तरी चालेल.
काय झाला पाहिजे. येस.
आणि तुम्ही एक गोष्ट बघू शकता, बीजेपीचे एकदम कट्टर नेता आहेत, त्यांचा घड्याळ पण बघू शकता तुम्ही, भगवा रंग. आणि फोन पण त्यांनी भगवा रंगाचाच घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आम्ही हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी आहेत आम्ही.
हिंदुत्ववादी आहेत.
हिंदुत्व. आता आम्ही चाललो एका ठिकाणी, ते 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 तर आमचे आराध्य दैवतच आहेत ते.
आता
त्यांच्या इथे चाललोय बोलले
नाना, आमचे नाना
नाना
आमचे असे मित्र
आम्ही
मित्र पाहिजे मित्रांनो,
पाहिजे, दिलदार मित्र. आमचे सगळेच मित्र दिलदार आहेत.
असे दिलदार
दिलदार आहेत.
ना, पण त्यातल्या त्यात सागर
700
सागर शेठ हा खूपच दिलदार आहेत, त्यांनाच भेटणार आहेत.
शेठ हे खूपच दिलदार आहेत.
त्यांनाच भेटणार आहेत आणि एक
आज लक्ष्मी पूजन आहे आणि त्या मुहूर्तावर त्यांची एक गोष्ट आलेली आहे, तर ते आम्ही त्यांना सहकार्य करायला चाललोय थोडे.
चाललोय
आणि आमचे अजून एक मित्र आहेत, ते जरा फॉरेन कंट्रीमध्ये असतात, सिंगापूरला.
फॉरेन, हा
ते म्हणजे आमच्याकडे कधी असं कमी काही जाणवलं की आम्ही त्यांना फोन करतो.
हा फोन करतो.
आज देखील आम्ही आज त्यांना फोन करून दीपावलीच्या शुभेच्छा घेऊन त्यांच्याकडनं दीपावलीचं गिफ्ट म्हणून
तुम्ही जाणवणारच आहे आम्हाला मोस्टली.
फुल ना फुलाची पाकळी
फुल न फुलाची पाकळी,
तरी नक्कीच नक्कीच
आम्ही नक्कीच फुल.
पाकळी नको, फुलच द्या.
फुलच द्या, हीच अपेक्षा आहे मुलांची.
फुलच पाहिजे आम्हाला.
आम्ही आलेलो आहेत नेरूळला सगळे आणि तुम्ही बघू शकता कुठे आहे रे.
मित्र दिसतोय दरवाजातच उभा.
हा आहे आमचा सागर नाना. सागर नाना अनवर, हे सागर, ए! लक्षच नाही.
सागर सागर बोगद्या.
गाडी लावा, गाडी लावा. अरे कॉंग्रॅच्युलेशन भाई.
धन्यवाद. लॉक चालू आहे का?
कसं ब्लॉग चालू आहे, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
नवीन गाडी कुठे आहे?
पूजा चालू आहे आपल्याला.
आपल्याला किती ठरलाय? किती?
आपल्याला सागर शेठ यांच्याकडून 5,000चं मानधन संघामध्ये जमा होणार आहे. 5,000
भेटेल भेटेल भेटेल, सगळं भेटेल,
सगळं भेटेल, धीर धरा, धीर धरा, सगळं
ऑन रेकॉर्ड, ऑन रेकॉर्ड झालेलं आहे.
सगळं भेटेल.
भेटेल, धीर धरा.
तुम्ही त्याच्यासाठी इथे आले, मला माहिती आहे.
आम्हाला जरासा उशीर झालाय,
जरासा उशीर झाला थोडी
नाही नाही, वरती घालून नंतर लावते.
त्यांचा गाडीचा अनविलिंग आधीच झालेला आणि आता गाडी बाहेर काढलेली आहे.
याच्यामुळे लेट झाला सांग.
या बिट्टूमुळे लेट झालेला आहे.
मुळे लेट झाला. माझा काय संबंध बोलतोय आता, लेट आलास.
मग तू लेट आलास.
गाडी थोडीशी आता तुम्ही लुक
आणि
काय आला?
डायरेक्टली आता बघा गाडीचा थोड्या वेळात.
काय आला?
काय? <laughs> अरे हा, अरे हा, अरे हा, वरून. ओके,
काय आला?
बघू शकता तुम्ही, कमीत कमी 7,500 रुपयाचा आहे.
बघू शकता तुम्ही किती मस्त आहे रे गॉगल.
काय? आईला 20,000चा आहे शेट.
20,000 गॉगल
20,000चा आहे का? अरे तो मग
बर्बेरीच आहे,
बघू. ए बाबा, ए
7,500 वाला दुसरा आहे का? हो माहिती ना तुम्हाला, विसरलो.
बर्बेरीच आहे भाई.
रुमाल, रुमाल आहे का? रुमाल मी हातात पकडतो.
असेल एक 20 एकचा तरी असेल.
मस्त गॉगल आहे. किटू कमन. ए गरुडा इकडे.
शाबाश.
आमचा सागरचा छोटा सागर गरुडा.
हो यो काय यो आमचा आहे ना.
काय यांची गाडी आता सागर शेठची इथं लावलेली बघू शकता तुम्ही.
नको पाडशील आता.
0.6 नी दाखवतो. या चला या सगळ्यांनी, सागरची फॅमिली आलेली आहे सगळी.
मना जाऊ दे.
मस्त इंटेरियर आहे गाडीचा. Automatic, diesel automatic. हा,
तुझ्या गाडीमध्ये आणि हिच्यात एवढा
आणि याच्या गाडीमध्ये आहे बराच फरक आहे, कारण ही गाडी बेस मॉडेल पासून याच्यात सनरूफ वगैरे येते आणि आपल्या गाडीत थोडा ठीक आहे, थोडा फरक असतो.
हो थोडाफार 19-20 का फरक आहे.
हा, अरे धन्यवाद. पेढा का मित्रांनो,
याच्यावर पी लिहिलं. तरी मी नो शुगर डाएट वर आहे, तरी थोडा आता एक छोटावाला तुम्ही पण घ्या, तुम्ही पण घ्या.
काय बोलत तू नो तरी ठीक आहे. हा घेत हात थोडा घे. सागर तुम्ही पण घ्या सागर शेठ कडून. सनी शेठ लिंबू सनी लय बारका झाला सर. सनी नजर ना लगे.
नजर ना लगे.
पेढा ए वॉचमन तिकडे, वॉचमन काकांकडे.
आगे जसेल अर्धा का
वरुणला पेढा नाही भेटला, वरून घे ना पेढा घ्यायचा का.
तो बघ, तो पण प्रेमच प्रेमच खूप आहे मित्रांनो आमचं वरुण शेटवर.
जाऊ ना, जाऊ जाऊ.
सागर शेठ कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ए या इकडं. आणि आज संध्याकाळची पार्टी कुठे आहे?
पण धाब्यावर
कुठल्या तरी धाब्यावर बसू सागर शेठ
आम्ही
100%
कडून.
नेहमीप्रमाणे तोच धाबा असतो
हा
100%.
आमचा.
5-10 हजार देणार.
हा 5-10 हजार देणार आहे सागर आम्हाला.
आता दुपारचं जेवण भेटेल.
फोटोशूट चालू आहे इथे सागर शेठचा. कॅमेरामॅन डायरेक्ट रस्त्याच्या पलीकडे उभा आहे. नवीन गाडीचा आनंद वेगळाच असतो. तुम्ही बघू शकता सर्व फॅमिली फोटो काढण्यात येत आहे. ए सागर, संध्याकाळी संध्याकाळी आम्ही आमच्या मित्राची वाट बघतोय, नितेश गडगे,
तेच
HR
जे
गडगे the HR.
थुकलाव HR.
HR आहेत, पण अजून काय आले नाही.
त्याला बोललोय आता पोरांना स्वीट बॉक्स तरी आणायला पाहिजे. HR आहे एवढा, एवढे लोक अबसेंट असतात.
मी काय बोलतो, नाश्ता त्याच्याकडनंच घेऊया आता.
पण तो नाश्ता पण आणि बघूयात, नाश्ता घेऊ शकतो,
नाश्ता नाश्ता घेऊ शकतो त्याकडून आपण.
स्वीट नाही तर फुल नाही तर फुलाची बाकली घेऊया.
नाश्ता घेऊ शकतो, पाकळी तरी घ्यावीच लागेल, गावाच लागतोय काहीतरी घ्यावं.
पाकळी वडापाव तरी खात आहे, वडापाव तरी होईल आपला. ते कार्यकर्ते आहेत वरुण शेठ, बिझी असतात, नुसते फोनवर फोन येत असतात त्यांना आणि नुसत्या डील चालू असतात त्यांच्या. <laughs> ही गाडी कशी वाटते तुम्हाला सांगा. असे खोक्यासारखी नाही वाटत का? तुम्ही सांगा ना,
नाही ना, ते काहीतरी असं रणगाडावाली फील येतोय, गाडी वाटत नाही ती मित्रांनो, जराशी वेगळीच असं आहे.
बघू शकता तुम्ही.
आमचा मित्र बिट्टू याचा विचार आहे त्याचा.
आवडली तुला असली गाडी?
मामाने घेतली म्हणजे नुसते आतमध्ये पिक्चर दिलेत, नुसते पिक्चर.
घेतली का? काय करायचे पिक्चर?
लाईट बघा आणि मला जगा मागा.
<laughs> सागर शेठ आवरा, सागर शेठ नुसतं फोटो, नुसते फोटो चालू आहेत, नुसते फोटो.
15,000 रुपयाचं मानधन दिलं व्हिडिओग्राफरला. पूर्ण पैसे वसूल झाल्याशिवाय काय निघणार नाही सागर शेठ.
व्हिडिओग्राफर बघू शकता तुम्ही. तो पण पोस्ट सांगत बसलाय, तू इकडे उभा राहा, तू तिकडे उभा राहा.
तो तिकडे उभा राहा. आणि वाजले दुपारचे 1 आहे.
एक वाजला, एक वाजला, खरंच एक वाजलाय.
खरंच 1 वाजला मित्रांनो, एवढी गरमी होते तरी सागर शेठचे फोटो काय संपत नाहीत.
इशारा करत आहेत, हा 5चा इशारा करत आहेत, 5चा
5, 10, 12.
2 नाही
इशारा करत आहे. हे किती?
5,
हा 5, बघू शकतो मी 5. हे हा हा 5 200, ओके 5 200, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, डन डन.
5 200, 5 200, ठीक आहे, 5 200, 200,
5 बोलला.
<laughs> 5 आणि 2 बरोबर आहे, 5 आणि 2 7, 7चा आकडा फिक्स झालेला आहे.
नाही नाही, 5 2 5 आणि 2 7 बोललेला. ओके ओके, आकडा झालेला 10चा आकडा आहे, 10 10.
आणि वरुण डंगर यांचा 10चा आकडा आहे, 10चा म्हणजे झालेली आहे सोयाची. नित्या शेठ आलेले आहेत. ए नित्या येऊ दे येऊ दे येऊ दे. आणि सागर शेठ यांनी गाडी काढलेली आहे, आता डायरेक्ट घरी थांबायला जाणार आहेत. आता आम्ही आलेलो आहेत नित्याच्या गाडीत.
त्यांनी
नित्या the HR, नित्यानी काहीतरी
सर्वांना भेटेल.
मोठा गिफ्ट आणलाय ग्रुप साठी.
गिफ्ट बॉक्स आणलेला आहे, तो आम्हालाच आहे आता.
हे इकडे आत घे.
नित्या चॉकलेट कुठे आहे? हा चॉकलेट बरं, फरेरो रोशन,
हे बघा मित्रांनो, बघू शकता आमचे HRनी आमच्या ठिकाण आणलंय
रोशन
परिरोचन
फरेरो रोशन आणलेलं आहे.
हे कुठली गाडी?
भेट.
काय बघितलेलं आहे?
BMW.
हा बघितलेली आहे,
वरुण डंगर यांनी बघितली, आता मनात तर बसली, आता कधी भेटू शकते त्यांना, घेतील ते डायरेक्ट आयफोन घेतला तर.
बरोबर. आयफोन घेतला बोललो.
कॉंग्रॅच्युलेशन.
थांबा थांब, फरेरो रोशन खातो तिघं पण. हे बुट्ट्या दिसत नाही.
अरे मी नाही आणलाय तर मला द्यायचाच.
हा हॅपी
संपले.
हॅपी दिवाळी.
दिवाळी नित्या, हॅपी दिवाळी. संपले फरेरो रोशन, संपलेले आहेत.
संपले.
नितेश गोडगे ना का बोलवलं, एवढा वेळ उन्हात का थांबलो? नाश्त्यासाठी.
अरे मग इथे गाडी होती कोरी करकरीत बसत होता.
अरे अरे काय यार वरून
करायला लागेल मित्रांनो, सॉरी सॉरी.
इथे पलटी, ए इथे पलटी पलटी मारण्यात आलेली आहे.
वरून बोलला तर देईल. त्यांना माहिती आहे, मी त्यांची ऐकलं तर घेऊनच राहील.
गॉगल दाखव पहिले, गॉगल सुरुवात कर.
वरून शेट बोला.
2500 देणार आहे मी आजच्या पार्टीला.
हे बघ, तुझा गॉगल आहे ना, त्याप्रमाणे तू जेवढं बोललाय तेवढं द्यायला पाहिजे आम्हाला.
पण माझ्याकडं 2500 आहे तर मी
द्यायला पाहिजे.
मग नोव्हेंबरला किती देशील?
2500 काय तेव्हाच तेव्हा बघेन मी काय.
का द्यावं तर तेव्हा का असं का?
तेव्हा
हम गरीब आहे.
लागत नाही.
आज काकांनी मला फोन काकांनी 5 मिनिटं माझ्याशी बोलत होते.
हा, काय बोलले? हा.
अच्छा, काय बोलले?
ए आपला ओमकार असेल का आता सध्या
हे अनदर कॉलवर आहे.
काय असेल?
अवेलेबल?
काय माहिती कोण.
तो हा इथं ऐरोलीला कामाला आहे ना तो.
अरे नाही, पोरं इथे जमलेलं ना, ते आज संध्याकाळी जेवायला जायचं म्हणून फोन केला.
ए थांबा, पहिले विश तर करा.
हा, दिवाळी भाई, हॅपी दिवाळी बाबा.
हॅपी दिवाळी.
बिट्टू कडनं पण हॅपी दिवाळी.
chintoo कडून पण हॅपी दिवाळी.
त्याकडून पण.
आणि welcome to Chintoo Ke vlogs. Vlog चालू आहे आपला भावा.
ओंकार, एक लाईन ब्लॉग साठी एक लाईन.
अरे यार बाबा यार,
हे टाकणार आहे मी आता, हे टाकणार आहे.
अरे टून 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 टून.
वरुणला असा बोलला तो, वरुणला असा बोलला ते.
असं बोला वरून बाबा.
बाबा ते मारू आम्ही पण ते
हा,
हे दादाचं काम आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
हे सगळे शब्द मी ऐकून घेऊ शकतो तुझे.
एकाच गोष्टीवर.
एक गोष्ट विचारते, 1.5 लाखाचे फोन तुम्ही घ्या.
हा.
हा बरोबर, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट.
अरे मी तर करणारच आहे, मी पण करणार आहे.
ए ओमकार, 1.5 लाखाचा फोन घेते, देते किती माहिती का? ह्यो फक्त 2000.
2000
2500 देतोय, 2500,
काय हा अडीच 500 आता वाढवला, तुझ्या शब्दावर 500 वाढवलं.
आता वाढवले.
2500 देतोय.
ओमकार, तुला काय वाटतं, यांनी कमीत कमी किती द्यायला पाहिजेत?
1000 तर द्यायला पाहिजे.
तरी द्यायला पाहिजे.
5. ठीक आहे, 5
हा,
5 ते
बरोबर आहे बघ.
आता 5 ओमकारची इज्जत ठेव.
5 नको, 5 चल, 5 ते 5.
मी किती बोललो?
मी नाही. अरे तो भोगद्या आला, बायकोचा बर्थडे आला, पोराचा बर्थडे आला, स्वतःचा बर्थडे आला आणि गाडी घेतली तरी अजून 5,000 वर अटकले त्याची गाडी.
ते त्याचा सोड, तुझा बोल.
5200
ए
जाऊ दे, एक काम कर.
बोलला.
हॅलो हॅलो,
विषय फिरवतोय यो.
ए, 5200 बोलला.
जाऊ दे, एक काम कर, मी 2500 देतो, भोगद्या देतोय 5000, तू 3500 दे.
लाडातच येतो.
अरे शेठ बस का, हॅपी दिवाळी बाई.
दिवाळी, हॅपी दिवाळी.
आम्ही
जायला तुला एअरपोर्टला नंतर कधी आलास तर घ्यायला पण येऊ.
नको नको.
ए हो तरी बोल, युट्यूबवर टाकायचं आहे.
नाही नाही, युट्यूब वर टाकायचं मग तर नाहीच येत.
दे ना ओमकार यार, किती आजची तारीख आहे?
आजचे 20 21 21 आहे.
21 आहे ना? अरे घे ना आता, 9 दिवसात पगार होईल परत तुझा.
अरे मग 9 दिवसानंतर देतो पगार झाल्यावर.
नको आता दे मग 9 दिवस.
सध्या तू भर माझ्या वाटणीचे.
ऐक ना, बाजूला कोणतरी असेल ना त्याकडनं घे उधार.
सध्या माझ्या वाटणीचे भर, मग मी तुला देतो. तू 1,70,000चा घेतलाय, तू 2000 देतोय, मी झिरो काहीच घेतलं नाही, काहीच नाही दिलं पाहिजे ना.
अरे 3000, अरे मी 3000 देतोय, तू 3000 दे, म्हणजे 6000 होतील.
पण मी कशाबद्दल देऊ ते मला सांग ना, म्हणजे मी काय घेतलंय का मी गाडी घेतली?
अरे दिवाळी आज, तू आमचा एकच असा पोरगा आहेस की तू बाहेरच्या देशात आहेस.
ती सवय लागली आम्हाला.
ते जाऊ दे, मी करतो नंतर तुला फोन. आता चल ऑफिसमध्ये.
फोन असं नको, 3000 दे.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
असं कर भावा, आले का कन्फर्म करायला.
ओके.
मी सोडीन ना तुम्हाला, मी सोडीन तुम्हाला.
पप्पाला फोन करतो, पप्पा 3000 पाठव.
कोणाच्या बापाला?
माझ्या पप्पाला फोन करतो, 3000 पाठव जरा पैसे.
हा ए लाव फोन काकांना.
3 म्हणजे याचं 3, काका 3, 6,000 झाले.
नाही नाही,
हा 6,000 झाले. बरं रे, बरं रे. आणि ओमकारचे 3.
हिशोब आहे हा ना. राजेश शेठ डंगर आणि वरुण शेठ डंगर दोन वेगळे व्यक्तिमत्व आहे, व्यक्तिमत्व आहे.
अरे राजेश,
पप्पा बोलले, पप्पाला बाबा पैसे दे दिवाळीला पैसे
हा
बोनस झाला असेल ना बाप्पाचा?
नाही, पैसे दे बोलो दिवाळीला पैसे नाही ना.
तर
तर दिले मला 10,000 काढून.
ए झाले 10,000 दिले.
अरे ऐक तर, अरे ऐक तर, मी बोललो, पैसे ना 10,000 दे. आणि दुसऱ्या दिवशी जाऊन तो फोन घेऊन आलो 1 लाख. पिऊने पप्पाला फोन करून फोन घेतला बोलते फोन.
अरे मग ते 10,000 असतील ना.
हा, आणि पप्पा बोलते, तुझ्याकडे पैसे नव्हते.
मित्रांनो आता आम्ही निघतो. ए कुठे जायचं? सागरच्या जायचं? मग तुझ्या इथून जायचं का? माझी गाडी तुझ्या इथून जाऊ चल. माझी बाईक वरून जिथं पार्क केलेली आहे, मग ती बाईक घेतो आणि मग आम्ही सागरच्या घरी जाऊ. आम्ही आलेलो आहेत आता सागरच्या घराच्या इथे.
हजार नको सागर, नको हजार, ते काय होईल तो होईल.
मग सागर सागर काय हजार काय सागर 5,000 तू बोललाय.
2-5 हजार का ना तो बोलला जेवायचं का जो गुन्हा ना ते तर संध्याकाळचं.
तो असा असा करत होता.
सात बोलले, सात.
5 आणि 2 किती?
सात.
7. तो असा असा करत होता. तर आता आम्ही सागरची वाट बघतोय. यस, सागर शेट आलेले आहेत. नवीन नवीन गाडी. भूक लागली ना?
भूक लागलेली आहे.
चला.
पोरं आता काय करतील माझ्यावर, अशा आशा आहे माझी.
विदाउट फूड किचन नाही तिथं.
पोरं माझ्यावर काहीतरी खर्च करतील.
हा हा, 2200 पर पर्सन व्हेज.
थांब थांब, तू तू असा असा करत होता.
वरून मला देतो असा.
5 आणि 2 किती असतात?
नाही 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 नाही, एक तर 5 नाही तर 2.
7
वरून 2 बोलत होता असं तिकडनं.
वरून 3 देणार आहे ओमकार, 3 देणार आहे.
तिकडून
मग मी पण 3च देणार.
तू 7 द्यायला होते भाई.
शॅडो शॅडो शॅडोने अडीच कबूल केलेत.
अरे ए
अरे सागर, 7,000 दे पोरांना यायला टिंगल ना सागर.
तू किती देणार आहे?
आता दोन खर्च करू दे चल.
तो 3 देतोय.
आता मी फोनचे 3 देतोय सागर.
तू 3 देणार, मग मी 5 देणार.
तिकड. अरे
कसलं पाच दे ना. अरे पोराचा बर्थडे आला, स्वतःचा बर्थडे आला, ही गाडी घेतली.
5 देतो. पटकन हे करून येतो,
ठीक आहे ठीक आहे, हो
ये
चेंज करून.
चालेल
पटकन चेंज कर, नाही तुला पुढे बसवतो आम्ही.
जा जा, जा.
हे चालूच असतो का असा?
चालू चालू, आज काय
चालूच आहे तू,
चालेल.
थांबी बात नाही.
तुझा विषयच करून टाकणार आहे.
तू चल मग, तुला आम्ही घरपर्यंत सोडा.
आता आमचे सागर शेठ, सागर शेठ कोणत्या हॉटेलला जाणार आहेत आपण आता?
जेवण डबा.
जेवण ढाब्याला चाललेलो आहेत आम्ही
खास
मटन.
आणि सोन्यासारखं मटण खायला.
सोन्यासारखं म्हणतात
मटन गव्हाचं पण मटन.
ठीक आहे.
संध्याकाळी आपण इथे जाऊ. कुठे? सह्याद्री.
सह्याद्री प्लॅन.
भूक लागली का?
नाही सध्या मला
खूप भूक लागली मित्रांनो. वाजले
मला पण भूक लागली.
नाही हलता येते ना.
2, 2:30 वाजलेत, 2:30. खूप भूक लागली, खूप.
एक चना कोळीवाडा, एक फुल चिकन रोस्ट आणि एक
मटन अंडी.
मटन अंडी.
आणि 5 भाकरी सध्यासाठी.
5.
चिकन रोस्ट हाफ बस होतील आपल्याला, मटन अंडी फुल खाऊ.
हा बस होईल. ठीक.
हा, मटन अंडी फुल आणि चिकन रोस्ट.
आता आम्ही आलेलो आहेत हॉटेलला जेवायला धाब्यावर आणि आमचे प्राईम
वरुण शेट डांगर.
<laughs> सागर शेठ बघत, तुमचा खूप खूप अभिनंदन सागर शेठ, नवीन गाडी घेतल्याबद्दल.
सागर शेठ भगत.
धन्यवाद धन्यवाद.
तर
असं दिलदार माणूस पाहिजे.
दिलदार माणूस, दिलदार व्यक्तिमत्व.
दिलदार माणूस पाहिजे आणि
मित्रांशिवाय आयुष्य नाही रे.
आयुष्य नाही रे, बरोबर, खरी गोष्ट आहे.
खरं रे,
काय वरून तुला काय बोलायचं आहे?
काय सागर शेठ, आयुष्य ना, आयुष्य मित्रांशिवाय आयुष्य नाही.
मित्रांशिवाय आयुष्य नाही का, अर्थच नाही.
माझं तर माझं माझं माझ्या बायकोवर प्रेम आहे आणि माझं आयुष्य म्हणजे माझ्या बायकोवर. मित्रांचं काय संबंध नाही. नाही.
मित्रांनो, जेवण झालेलं आहे आमचं आणि आम्ही आता आलेलो आहे सागर शेठला सोडायला. गंभीर विषय चालू आहे दोघांचा. शेठ यांची रजा घेतो आम्ही. सागर शेठ, तुम्हाला नवीन गाडी घेतल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स
सागर शेठ.
धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि पार्टी दिल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे.
अरे मित्रांशिवाय आयुष्य नाही,
बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग मित्रांवर नाही खर्च करणार मग कोणावर करणार?
वरुण, तुझा काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
बरोबर आहे.
ठीक आहे मित्रांनो,
ठीक आहे, चला
चला निघू.
चला सागर
धन्यवाद.
संध्याकाळी परत तुम्हाला.
आम्ही पण घरी निघतो. नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ती बेलची घंटी असते ना ती पण दाबा.
सबस्क्राईब करा. अरे रे, अरे रे.
आणि जर काय नाही ठीक आहे.